अशी बेट लागली होती की जर ए काय तू कॅच कशा घेतलं?
चालेल, चीटर आहे.
हे बघा, जर बॅटला लागलो आणि तर जर खाली पडला तर दहा रुपये. अजून काय होतं, किंवा अंगाक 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 लागलो तर, कमरेच्या वर अंगाक लागलो तर दहा रुपये.
मी सर्व्हिसिंग साठी अशी हातात घेतलं.
तू डायरेक्ट कॅच हातात घेतलं, मी सर्व्हिस केले, तू घेतलं, दहा रुपये.
ह्याला फुलाचा काय केलं बघा, चावल्यान फुल रागा रागात मधीच.
दहा रुपये तुम्हाला देते की ना?
फुल कशाक चावलं तू?
हरल्याप्रमाणे तू <laughs> सांग, हरल्याप्रमाणे दहा रुपये देते की नाही?
उद्याच्या गेम मध्ये.
नाही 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 आजचा आज क्लिअर
चल घे.
दे.
खिलाडू वृत्ती दाखवते मी, खिलाडू वृत्ती.
ए ए खिलाडू वृत्ती, हरवलंय मी तुका.
परत फुल चावायचं नाही रागात.
<laughs> दहा रुपये, चल चल, दहा रुपये दे.
हा चल देत.
हरल्याची खुशी, दहा रुपये दिल्याची खुशी. ठीक आहे,
एक मिनिट हा.
झाले काय?
आतनं कडी घालतात काय म्हणतात?
पैसे जात नाहीत, तुका इच्छाच नाही जायची.
तुझ्या मनापासून देऊची इच्छा नाही ती सांग ना. बाबू बाबू, काका हरला, काका हरला आणि दहा रुपये जिंकली काकी. दे टाळी, दे टाळी, टाळी दे बाबू, टाळी दे, तरच मी पुचूक पुचूक देणार. Thank you. अरे वा, कश काय दहा रुपये. बाबू बाबू, काका दहा रुपये देत नाही.
नेट नाही नेट.
बाबू, काका दहा रुपये देत नाही. द्यायला सांग काकाला, सांग पैसे दे, पैसे दे म्हणून सांग, सांग.
ही बघ, पेमेंट is processing.
घे, चल.
झाले झाले.
मी जिंकलेला असेल आणि माझ्या भावाकडनं मी भांडण भांडण दहा रुपये घेतलेले असेल.
जसं एक पॉईंट झाला तसं आहे ना गेम बंद झाले.
<laughs>